सरसगडावर आल्यानंतर म्हणजे बघण्याच्या ओघामध्ये एक ठिकाण विसरून जातं किंवा राहून जातं. आता तिथे बोर्ड लावलेला आहे गणेश शिल्प असं. इथे एक गणपतीचं शिल्प आहे ज्याचा म्हणजे जो पुढा आहे तो पूर्वेकडे आहे आणि तो किल्ल्याच्या तटबंदीवर म्हणजे कातळावर आहे, पश्चिमेला आहे. याचा रेफरन्स किंवा याचा उल्लेख बल्लाळेश्वराच्या आरतीमध्ये होतो. जे वाक्य आहे की दुर्गेचा पुत्र हा दुर्गावर राही आणि पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही, असं ते वाक्य आहे. या शिल्पाचा संबंध हा यादवांशी जोडला जातो. म्हणजे खाली जे बल्लाळेश्वराचं मंदिर आहे तर त्या बल्लाळेश्वराची पहिली पूजा किंवा पहिलं मंदिर हे यादवांनी बांधलं असं इथं प्रख्यात आहे. आणि नंतरचा जो जीर्ण म्हणजे आताचे जे मंदिर आहे ते पेशव्यांनी केलेलं जीर्णोद्धारित मंदिर आहे. तर मग त्या काळात यादवांचं जे आराध्य होतं ते यादवांनी किल्ल्यावर कोरलं आणि म्हणून मग त्या आरतीमध्ये तसा उल्लेख आला असं मानलं जातं.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज आपण आलो आहे sarasgad इथे आणि बरोबर Pali च्या बल्लेश्वराच्या देवाच्या मागच्या साईडला रोड आहे जो माझ्या मागे बघताय. आणि इथं आलात की तुम्हाला एक बोर्ड दिसेल असा, आणि इथून ती पायवाट मग पुढे जाते, तर आपल्याला पायी पायी चालायचं. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जो किल्ला दिसत असेल तो पगडीच्या आकाराचा आहे, पुणेरी पगडीसारखा दिसतो म्हणून ह्याला पगडीचा किल्लासुद्धा म्हणतात. सरसगडाला दुसरं नाव आहे पगडीचा गड, कारण का तो पुणेरी पगडीसारखा दिसतोय. गडावर येणाऱ्या घोड्यांना पिण्याच्या पाण्याची सोय असावी म्हणून ह्या टाक्याची बांधणी केली. तर इथे आपले घोडे लावून ते पाणी पाजायची त्यांना सोय आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण रायगड जिल्ह्यातील पालीजवळ एक ऐतिहासिक किल्ला पाहायला चाललोय, sarasgad किल्ला. इतिहासाचा वारसा जपणारा हा किल्ला रायगडच्या कुशीत वसलेला आहे. चला या किल्ल्याचा अनोखा प्रवासाला सुरुवात करूया. sarasgad Pali हे अष्टविनायकापैकी गणेश मंदिर असलेले एक ठिकाण आहे, जेथे sarasgad आहे आणि पालीच्या गणपतीचं नाव बल्लाळेश्वर आहे आणि मंदिराच्या अगदी मागे असलेल्या sarasgad किल्ल्याची तटबंदी दिसते. sarasgad किल्ल्याचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांशी जोडला गेलेला आहे. या किल्ल्याचा उपयोग संरक्षणासाठी आणि व्यापारी मार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी होत असे. शिवाजी महाराजांच्या काळात याला महत्त्व होते आणि नंतर पेशव्यांनी या किल्ल्याचा उपयोग केला. कातोकोरी गुफा आहे, खोल्यांसारखे बघा. sarasgad किल्ल्याचा वापर प्रामुख्याने आसपासच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी केला जात असे. किल्ल्यावरून Pali आणि आजूबाजूचा सर्व परिसर दिसतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात आणला आणि त्याच्या पुनर्बांधणीसाठी 2000 होन खर्च केले होते. स्वातंत्र्य मिळेपर्यंत हा किल्ला भोर संस्थानाच्या ताब्यात होता. sarasgad किल्ला हा डोंगरी किल्ला आहे. त्याचा आकार पुणेरी पगडीसारखा असल्याने त्याला पगडीचा किल्लाही असे म्हणतात. किल्ल्याच्या पायथ्याला Pali गाव असून तिथूनच चढायला सुरुवात होते. किल्ल्याच्या वाटेत आपल्याला मोठी पायरीवजा वाट सापडते. किल्ल्यावर चढताना काही ठिकाणी कोरलेल्या गुफा, पाण्याचे टाके आणि इतर तटबंदी पाहायला मिळते.
किल्ल्याच्या माथ्यावरून रायगड आणि इतर आसपासचे किल्ले स्पष्टपणे दिसतात. मलिक अहमदने त्याच्या कोकण मोहिमेमध्ये ताब्यात घेतलेले हे छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा स्वराज्यात आणले होते. यात sarasgad हा किल्ला सुद्धा होता. sarasgad किल्ला इंग्रजांच्या सैन्याने कधीच ताब्यात घेतला नाही आणि प्रयत्नही केला नाही आणि हा किल्ला स्वातंत्र्य मिळेपर्यंत भोर संस्थानाच्या ताब्यात होता. sarasgad किल्ला आसपासच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी एक टेहाळणी ठिकाण म्हणून बांधण्यात आला होता, जो त्याच्या ओळखण्यायोग्य चार शिखरांमुळे सोपे काम होते. वर्षभर पाणी मिळावे म्हणून किल्ल्याच्या खडकात सुमारे 10 टाकी कोरली आहेत. पहारा ठेवण्यासाठी 2 बुरुजही बांधले गेले आहेत. त्या बुरुजाच्या पायथ्याशी खोल्या सुद्धा आहेत आणि पहारेकऱ्यांचे निवासस्थान म्हणून वापरण्यात आले.
जय शिवराय मित्रांनो. किल्ल्याचा मुख्य दरवाजा Pali दरवाजा. मित्रांनो, माझ्या मागे जे बघत आहात त्या आहेत सुरक्षा चौकी. गडाच्या संरक्षणासाठी असलेले जे रक्षक आहेत त्या रक्षकांना राहण्याची सोय म्हणून ह्या खोल्या तयार केलेल्या आहेत.
मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपल्याला तिहेरी पडघ्याची भिंत दिसते. उजवीकडे जाऊन 15 पायऱ्यावर चढून गेल्यावरती तटबंदी दिसते. डावीकडे पाण्याचे मोठे टाके आहे. पुढे गडावर जाण्यासाठी दुसरी वाट आहे. त्याच्याजवळच मोतीहौद नावाची पाण्याची टाकी आहे. उजवीकडे गेल्यास 15 पायऱ्या चढून किल्ल्याच्या पायथ्याशी जावं लागतं.
मित्रांनो, जसा बालेकिल्ल्याकडे तुम्ही येता तर समोर दिसता तो बालेकिल्ला आणि बरोबर बालेकिल्ल्याच्या खालीच पाण्याचं एक टाकं आहे. बरोबर खालीच एक पाण्याचं टाकं आहे. पाणी पिण्याच्या योग्य नाही आहे, पण एक पाण्याची सोय आहे इथे. पाण्याच्या टाक्याचं नाव आहे शिवपिंड हौद. तर हा हौद आहे. आता आपण बालेकिल्ल्याला एक फेरी मारू. माझ्या मागे बघत आहात तुम्ही ते एक पाण्याचं टाकं इथे आहे, ते पाण्याचं टाकं आणि तिकडे आहेत राहण्याच्या खोली. ही आपण या आतमध्ये बघू. ही एक खोली आहे, पलीकडे एक खोली आहे.
येथे आपल्याला पाण्याचा मोठा साठा दिसतो. त्याच्याजवळच काही लहान तलाव दिसतात. जवळच असलेल्या एका गुफेत आपल्याला शिवलिंग दिसते. टाकीच्या उजव्या बाजूला आपल्याला शस्त्रागार, तुरुंग आणि निवासस्थाने दिसतात. येथे 10 ते 12 लोकांची राहण्याची सोय आहे.
मित्रांनो, पाहत असाल तर पलीकडे पण राहण्याच्या खोल्या आहेत.
त्याच्या पुढे तटबंदीकडे जाण्याची वाट आहे.
बालेकिल्ल्याच्या दिशेने जसं तुम्ही याल तर तुम्हाला एक अज्ञात वीराची इथे एक समाधी मिळेल. ही समाधी कुठल्या वीराची आहे, काय आहे ह्याची काही माहिती नाही आहे, पण अज्ञात वीराची एक समाधी तुम्हाला इकडे मिळेल. त्याला नमस्कार करूनच मग पुढे चला.
किल्ल्याला जेव्हा प्रदक्षिणा घालत होतो तेव्हा आम्हाला एक गुप्त रस्ता भेटला. गुप्त रस्ता चालू आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की खूप छोटा अरुंद आहे आणि काय असेल माहीत नाही, अंधार आहे. तर आम्ही असा विषय ठरवला आहे की बालेकिल्ल्यावर इथून न जाता आपण फिरून जाऊ, कारण का त्याला आता परत बोललो तो गुप्त दरवाजा आहे खरा, पण तो माहीत नाही उघडा आहे नाही, आतमध्ये घुसल्यावरती काय होईल. तर आपण आता फिरून असं तिकडून असं फिरून मग पूर्ण बालेकिल्ल्याला असा राऊंड मारून मग वरती बालेकिल्ल्याला जाऊ. चल सुशांत ये बाबा पाठी ये चल. तर अशा पद्धतीने आपण आता फिरत फिरत जाऊ. बालेकिल्ल्याची पूर्ण तटबंदी जी आहे ती माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल. नॉर्मली लोक किल्ला बघायला येतात, फोडून बघतात, जेवढं बघता येईल तेवढं बघतात आणि मोकळं होतं. पण आपली सवय आहे, आपण इच अँड एव्हरी थिंग्स ज्या ज्या बघता येईल, ज्या ह्या साईडला बहुतेक कोण येत असेल, मला वाटतं सुशांत ह्या साईडला कोण येत असेल.
वरतून जाणार ना, तेव्हा इकडे वरचा जो पट्टा आहे ना, ते लोक ओपनच असेल.
हां हां हो, तिथूनच जातात लोक, ह्या साईडला खाली येत नाही कोण, खाली कोण येत नाही.
तिकडे सगळे जातात वरच्या खालून कोण नाही येत.
तर आम्ही इथे आता अशा अज्ञात जागी गवताबिवतातून काड्यातून शोधून काढला आहे तो दरवाजा, पण थोडा रिस्की वाटतोय सुशांतला, म्हणून आम्ही तो त्याला कॅन्सल केला आणि आता आपण फिरून जाऊ. माझ्या मागे पूर्ण तटबंदी तुम्हाला दिसत असेल. आपण गेलो असतो तरी बॅगा लटकल्या असत्या ना, बॅगा अडकल्या असत्या.
हो, बसलो असतो, बॅग कोण आणणार परत?
हां, हे बघितलंस तू शौचकूप बघितलंस का?
बघितलं.
विचार करा त्यावेळची त्या आता आपण घर घर शौचालय वगैरे त्या स्कीम सगळ्या राबवतोय, गडावरती ऑलरेडी शौचालय आहे त्यावेळचं. हे बघा, आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने बांधलेले.
इतकं प्रगत सायन्स होतं. तर थोडं चढण आहे. किल्ल्यावरचं हे पिण्याचं पाण्याचं टाकं जे स्टार्टलाच लागतं. आता बालेकिल्ल्यावरती चढाई कर.
गडावर केदारेश्वरीचे मंदिर आणि जवळच एक तलाव दिसतो. आजूबाजूच्या भागावर लक्ष ठेवण्यासाठी दोन बुरुज सुद्धा आहेत. किल्ल्यावरून 3 कावडीचा डोंगर दिसतो. आपण या किल्ल्यावरून sudhagad, घनगड आणि कोरीगड पाहू शकतो. sarasgad किल्ल्याचा हा प्रवास खरोखर अस्मरणीय असा आहे. इतिहास आणि निसर्ग आणि साहस याचा सुंदर संगम येथे तुम्हाला अनुभवायला मिळेल. तुम्हीही वेळ काढून या किल्ल्याच्या भेट द्या आणि आपल्या ऐतिहासिक वारशाचा आनंद घ्या. धन्यवाद. लवकर भेटूया एका नव्या किल्ल्यावर, एका नव्या प्रवासात. जय शिवराय.
गणपती बाप्पा मोरया, जय शिवराय. असा होता हा पूर्ण आमची जी सफर होती ती होती आमच्या सरसगडची किंवा पगडीगड ज्याला म्हणतात त्याची सफर होती. Pali च्या गणपतीच्या पाठच्या साईडला सरसगडाचा एंट्रन्स आहे. पूर्ण आम्ही तुम्हाला गडकिल्ला दाखवले, किल्ल्याची माहितीसुद्धा दिली आहे. हा किल्ला कसा वाटला तुम्हाला ते सांगा. आणि हा किल्ला आम्ही सकाळी 7 वाजता सुरू केला आणि आता मला वाटतं 11 वाजलेत ना, 11-12 वाजले, 12 वाजले,
12:19.
12:19, 12:30 झालेत. आम्ही आरामशीरपणे केलं आहे, त्यामुळे आम्हाला एवढा वेळ लागला आहे. तर 2 ते 3 तास स्पेअर घेऊन चला. आम्ही वरती पण खूप टाईमपास केला. मला वाटतं आपण 2 राऊंड मारले त्याला, तर शॉर्टमध्ये एक 1.5-2 तासामध्ये किल्ला होईल. आरामशीर या, सकाळी लवकर किल्ला चालू करा, उन्हाचे दिवस आहेत त्यामुळे मग त्रास होईल. आणि खूप सुंदर किल्ला आहे. आमचा हा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला या कसा वाटला त्याचे कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. पुन्हा आपण भेटू एका नव्या ठिकाणी, एका नव्या इतिहासाची उलगण करताना, एका नव्या किल्ल्यावरती, एका नव्या गाडीवरती, या एका नव्या जागेवरती. तोपर्यंत जय शिवराय.